राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आता काही तास शिल्लक राहिले असताना हिंगोली विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश थोरात यांना अपक्ष उमेदवार अब्दुल कदीर यांनी जाहीर पाठिंबा दिला करण्यासाठी आता काही तास राहिले आहे आणि त्या अगोदरच अब्दुल कदीर यांनी आपला पाठिंबा जाहीर केला अब्दुल कदीर यांनी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला होता आणि पंधरा दिवस जोरदार प्रचारही केला मात्र आता शेवटच्या शनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश थोरात यांना जाहीर पाठिंबा दिला आहे मी अब अब्दुल कदीर मस्तान सय्यद गोरेगावकर चौऱ्याण्णव विधानसभा हिंगोली दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये अधिकृतपणे अपक्ष उमेदवार होतो माझी निवडणूक निशाणी कॅमेरा ही मला मिळालेली आहे आणि मी पंधरा दिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगलं फिरलो सर्वांनाच्या गाठीभेटी भेटी घेतल्या आणि प्रचार सुद्धा केला परंतु आज गडीला मला असंच दिसलं कि सर्व समाजाचे हित जपणारे बहुजन समाज मुस्लिम समाज या सर्व गोर गरीब समाजाला सोबत घेऊन चालणारे वंचित बहुजन आघाडीचे आमचे प्रकाश आंबेडकर साहेबांनी अशी असे आमच्या हिंगोली जिल्ह्याला हे म्हणून दिलेले आहे उमेदवार म्हणून ते आहेत प्रकाश दत्तरावजी थोरात साहेब ज्यांना गरिबीची जाण आहे आणि ज्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून गरीबाची तळमळ करणारे असे नेतृत्व आहेत ते हो निर्भिडनी पक्षपातीपणे काम करणारे माणसं आहेत ते निस्वार्थी माणसं आहेत ते असे माणसं माझ्या समोर असल्यामुळे मी आज दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी माझा जाहीर पाठिंबा प्रकाश दत्तराव थोरात साहेब यांना व त्यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर आहे ह्या गॅस सिलेंडरला आणि माझे सर्व हित चिंतक माझे नातेवाईवाईक माझे दोस्त जे काही मी सर्वांना असं नम्र विनंती करतो की मी आज दिनांक एकोणीस रोजी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांना मी अशी विनंती करतो माझे सर्व हित चिंतक मित्र परिवार की त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश दत्त थोरात साहेब यांच्या निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर या गॅस सिलेंडर निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे कारण की हे माणसं निवडून शंभर टक्के येणार आणि हे आले तर हिंगोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता अल्पसंख्यकेच्या विकासाकरिता सर्व समाजाचे काम करण्याचं मी सुद्धा काम करेन कारण की हे जर आपण मतदान दुसरीकडे जर दिलं आज आपुलकीने लोक मागतात ही दाखवा इकडे द्या तिकडे द्या किंवा मशालीले द्या फाशाली द्या कशाला द्यायचं त्यांना जर निवडून त्याची गॅरंटी कोण आहे एका सेकंदामध्ये मोदी साहेबांच्या मांडीवर जाऊन ते बसणारे लोक आहेत गेल्या सत्तर वर्षापासून काय झालेलं आहे अल्पसंख्यक समाजाचं सर्वसामान्य गैरगरिबांचा नुसता छळ चाललेला आहे वंचित बहुजन आघाडी के प्रकाश आंबेडकर साहेब सब समाज का ही चिंतक जपणारे है और जेव्हा तो उसके अंदर उन्होंने एक विशेष बात ये किया हुआ है की सब समाज को साथ में लेकर के काम करने का काम कर रहे है। आगर अगर अगर हम हम इधर उधर मतदान डालेंगे तो हम ये देखते है कि जो तो औरंगाबाद का नाम बदलने का काम किसने किया हुआ है कोण हे कहता की मला गर्व आहे मला अभिमान आहे होय बाबरी आम्ही पाडलेली आहे तर त्यांचं सर्व समाजातील गोरगरीब यांनी विशेष करून आज घडीला भान ठेवावं आणि ते भान ठेवूनच प्रकाश जत्रा थोरात साहेब यांच्या भाऊ यांच्या गॅस सिलेंडरला आपण मतदान करावे ही माझी नम्र विनंती